प्रस्तुत करता IIB. IIB मध्ये प्रवेश म्हणजे डॉक्टर होण्यासाठी टाकलेलं पहिलं पाऊल.
आजपासून राज्यातील 9वी ते 12वीचे वर्ग होणार सुरू. राज्यात 22 जिल्ह्यात शाळा सुरू होणार. मुंबई, ठाणे, नवी मुंबईतील शाळा जानेवारीपर्यंत बंदच. अनेक जिल्ह्यातील शिक्षकांना कोरोनाची लागण, शाळा सुरू करण्यावरच प्रश्नचिन्ह. नागपुरात वीज बिलांची होळी करत भाजपनं केली वाढीव वीज बिल माफीची मागणी. चंद्रशेखर बावनकुळे आंदोलनात सहभागी. मनसेची आज मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवण्याची मोहीम. 26 नोव्हेंबरच्या मोर्चा तयारीसाठीही आज मनसे नेत्यांची बैठक. महामारीचे बाप बनून लोकांना धोक्यात का ढकलता, सामनामधून भाजप नेत्यांवर हल्लाबोल. मुख्यमंत्र्यांकडून काही अपेक्षाच नाही, असा मुख्यमंत्री मिळणं म्हणजे आपलं नशीब, संदीप देशपांडेंची मुख्यमंत्र्यांवर उपरोधिक टीका. कंगनाला पोलिसांनी आज चौकशीसाठी बोलावलं. कंगना मात्र अजूनही मुंबईत दाखल नाही. पुन्हा लॉकडाऊनच्या दिशेनं जायचंय का? लॉकडाऊन काही माझा आवडता विषय नाही, खबरदारी घेतली नाही तर मुख्यमंत्र्यांचा पुन्हा लॉकडाऊनचा इशारा. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या घेणार राज्यातील कोरोना स्थितीचा आढावा. कोरोना लसीच्या वितरणासंदर्भात राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा. कोरोना लस बनवणाऱ्या कंपन्यांशी केंद्राचा संपर्क. सिरम, मॉडर्ना, भारत बायोटेक सोबत केंद्राकडनं प्राथमिक चर्चा सुरू. पत्राद्वारे कोरोना विषाणू नेत्यांपर्यंत पोहोचवण्याचा डाव, इंटरपोलचा भारतासह इतर देशांना इशारा. मुंबई महानगरपालिकेची पुन्हा धारावीसह दादर माहीममध्ये मोहीम. 23 नोव्हेंबर ते 28 नोव्हेंबर दरम्यान चाचणी शिबिर. पुणे जिल्ह्यामध्ये कोरोना रुग्णसंख्येनं पुन्हा ओलांडला 10,000चा टप्पा. काल 330 नव्या रुग्णांची नोंद. पुणे विद्यापीठाकडनं महाविद्यालय सुरू करण्याच्या हालचाली, प्राचार्य आणि प्राध्यापकांचा महाविद्यालय सुरू करण्याला विरोध. नाशिकातील शाळा महाविद्यालय बंदच ठेवण्याचा निर्णय, निर्णयाचं शिक्षक पालकांकडून स्वागत.
पंढरपुरात विठ्ठलाचं मुखदर्शन 25 ते 27 नोव्हेंबरपर्यंत भाविकांसाठी बंद. कार्तिकी दरम्यान वारकऱ्यांनाही 2 दिवस बसमध्ये प्रवेश बंदी. फायझर कंपनीची लस आपत्कालीन परिस्थितीत देण्याची कंपनीची मागणी. 10 डिसेंबरला कंपनी प्रतिनिधी आणि आरोग्य अधिकाऱ्यांच्या बैठकीत होणार निर्णय. शहीद जवान संग्राम पाटील यांच्या पार्थिवावर थोड्याच वेळात लष्करी इतमामात होणार अंत्यसंस्कार. शेवटचा निरोप देण्यासाठी प्रचंड गर्दी.